आत्ताच काही वेळापूर्वी, अर्ध्या तासापूर्वी इथून अन्न पुरवठा विभागाचे तहसीलदार मॅडम यांनी स्पॉट पाहणी करून सनी पंचनामा करून गेले असता काही घंट्यामध्येच आपण पाहू शकत असाल हे दृश्य की परत एकदा स्वस्त धान्य दुकान क्रमांक 34ला परत एकदा कुलूप लागलेला आहे. मी अजून सुद्धा राशन घेतलं नाही. मी आता राशन घेण्यासाठी आलो असता इथे आताही सुद्धा लॉक लावलेला आहे. माझ्या रस्त्याची परिस्थिती इतकी खराब आहे की मी परत परत येऊ शकत नाही. तर आता आपण या दृश्यामध्ये दिसत असेल की आता सध्या कुलूप लागलेली आहे आणि इथे राशन सुद्धा राहिलेले नाही. आपण अशीच परिस्थिती मला स्वतःला करावी लागते, तर सर्वसामान्य जनतेचे काय? तरी आता पूर्ण गावाचे लक्ष लागलेले आहे की आता इथून पुढे या दुकानावरती काय कारवाई होणार हे या पूर्ण गावाचे लक्ष लागलेले आहे.
आहे वगैरे करून म्हणून आपण ते घेऊन म्हणतो आमचं सोयीनुसार आलं की बाबा देऊन टाकतो आम्ही.
मग तेच म्हटलं मी, आता मोजायला तुमच्या घरी जायचं का? माल आलाय का नाही आलाय ते बघायला तुमच्या घरी जायचं का आता?
नाही नाही नाही, इथं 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 येतो येतो आणि एकच धान्याने.
भाड्याने घेतलं, मग भाडे करारनामा असेल तुमच्याकडे?
नाही नाही, भावाचं आपलं काय सहज तोंडी घेतलेलं आहे.
मंजूर कुठे झालेले, प्राधिकृत कुठे झालेले दुकानाने?
वैजापूर.
जागा.
जागा का?
जागेचे कागदपत्र कोणते दिले होते जेव्हा नवीन दुकान भेटलं तुम्हाला तेव्हा?
ये हेच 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 दिलं हे म्हणजे तिकडे आता माझं नवीन घर.
नवीन घर नाही विचारत मी.
आम्ही इथंच राहतो.
पहिले इथं राहत होतो.
पहिल्यांदा तुम्हाला दुकान भेटलं तर कुठं मंजूर झालं?
हेच दिलेलं आहे. हेच दिलं.
जागेचे डॉक्युमेंट हे लावले होते का इथले?
हो हो हो, हेच दिलं.
कधी झालं मंजूर तुम्हाला?
मला 95.
1995 साली.
हो हो, 95.
बरं, आपण जबाब भरून घेऊ काका. चला.
ट्रॅक्टर नाही जमा करायला.
सांगितलं
ते म्हणे अलीकडले कोणचं आहे म्हणे विभागानं पण ते एवढं जमा करायचं.
त्याच्यानंतर जिथं ज्या ठिकाणी राशन आहे, राशन दुकानात
अरे अजून तर कणसं पडले तिकडे आता सोनाचं राहिलं नाही ना हे अलीकडलं हा ना ते म्हणे मला.
नाही नाही, ते तर आहेच ना. मला काय म्हणायचंय, आता ह्या मुद्द्यांच्या अनुषंगाने ते तर सखोल चौकशी तुम्ही जी तक्रार केलेली आहे त्याच्यामध्ये पण तो मुद्दा म्हटलेलाच आहे तुम्ही, तो मला रिपोर्टमध्ये करावाच लागणार आहे.
त्याच्या खाली लिहा एक वैयक्तिक एक मुद्दा लिहा त्याच्या खाली.
ते तुमचं वैयक्तिक आहे. सांगा सांगा ना.
याच्या आधी मी आपले सरकार पोर्टलवरती ज्यावेळेस नोंद केली होती त्याच्या आधी मला 5 किलो तांदूळ आणि 10 किलो धान्य मिळायचं.
चालू भेटत मग आपलं खरं भेटलं, काय खोटं बोलायचं? जे ते खरं. आपलं जे भेटतं आपण जरी बोललं ते आपण ते आपल्याला देते ते बरोबर आहे.
पण ज्यावेळेस मी पोर्टलवरती नोंदणी केली त्यावेळेस त्याच्यानंतर मला 10 किलो तांदूळ आणि 15 किलो गहू मिळायला लागले.
आपण नाही म्हणलं म्हणजे बुटा नाही आणायचे का आपलं पावती नाही भेटत एवढं आहे.
परंतु ते ज्या ठिकाणी पाहिजे त्यावेळेस पण दुकान वेळेवर राहत नसल्यामुळे मला येऊन मी माझं इथून 1 किलोमीटर मी शेतात राहत असल्यामुळे आहे का, पण तिथं अक्षरशः अशी परिस्थिती आहे का तिथं पै पै कोणी जाऊ शकत नाही.
काय करायचं समजा आपल्याला समजा सरकार नसेल दिले, आपण सरकारकडे गेलो असतो द्या बाबा आम्हाला काहीच नाही खायला, तर त्याला माझ्याकडे घेतलं जर ते बरं होईल.
तर ती आजची परिस्थिती आहे.
काय म्हणले ते?
तर मग मी इथं राशनला जर दररोज इथं जर यायचं म्हटलं मला तर मी शक्य होऊ शकत नाही, कारण वेळेवर मी केव्हा
नाही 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 नाही, मग तुमचं म्हणणं काय शॉर्टमध्ये ते सांगा.
माझं शॉर्टमध्ये म्हणणं आहे की वेळेवर त्या टायमिंगमध्ये जिथं बोर्ड लावलेला आहे
लिहिते.
आई पाहिजे खाली माईकवर या
त्यावेळेस दुकान उघडी पाहिजे.
हा, तुम्ही म्हटलं ना
पलीकडून.
पडणार ते झालं पडणार आहे.
वेळेवरती उघडं नसतं.
आणि एक त्यांनी सांगितलं की मी या गावचा रहिवासी नाही,
ते लिहून द्या.
लिहून द्यायचं.
तुमच्या हाताने लिहून द्या ना, काही प्रॉब्लेम नाही. आता हे अपेक्षित जबाब स्वतःच्या हातानेच लिहितात.
हे तुमच्या समोर त्यांनी बोललेले की मी या गावचा रहिवासी नाही.
हे बघा, मी रहिवाशाविषयी मी तपासणी करण्यासाठी आलीच नाही. मी पहिला मुद्दा तिथंच क्लिअर. मी फक्त धान्याविषयी आलेली आहे.
ते तुमच्या समोर सांगताय मॅडम की हा या गावचा ना.
नाही, ते माझ्या अखत्यारीतलं नाहीये ना.
योगेश रहिवासी.
तुमची शिधापत्रिका ह्या दुकानाला संलग्न आहे, तुम्ही लायबल आहे जबाब द्यायला. माझा फोकस तेवढाच आहे.
हां,
तुम्ही या गावचे रहिवासी आहे नाही आहे, तुमचं आधार कार्ड दुसरीकडचं आहे, पॅन कार्ड दुसरीकडचं आहे, मला काही संबंध नाही.
ते नाव इकडं तिकडं होऊ शकतं, तिकडून धान्य भेटू शकते, ते नाही टेन्शन.
तुमची शिधापत्रिका संलग्न आहे, विषय संपला.
हां
माझ्याकडे ते
शासनाने केलंच ना हो तुमचं
हां हां
रेकॉर्डिंग आहे.
रेशन कार्ड तुम्ही कुठे घेऊ शकता, कुठे घेऊ शकता?
जिडं तुमचं, हां, त्याच्यातलं भेटतं.
महाराष्ट्रात कुठं घेऊ शकतो माझ्या नियमानुसार?
हां हां
पूर्ण भारतात वन नेशन वन रेशन,
हो, भारतात वन रेशन. हा,
हां.
महाराष्ट्र म्हणतात.
इंडिया में खोज इधर अपना.
फक्त महाराष्ट्रापुरतंच मर्यादित सांगतो. लोकांना कोण महाराष्ट्राच्या बाहेर जात नाही तर याच्यात.